नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता दिवाळीचा सण आला आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी मुलगी दिवाळीच्या सणाला येतच असते. दिवाळीचा सण हा बहिणी भाच्यांचा असतो आणि प्रत्येक घरी प्रत्येकजण आपली स्वतःची मुलगी, बहीण, भाची असो कोणी असे आणत असतो. कारण वर्षभर तर काहीच नाही, पण वर्षाचा सण म्हणलं तर दिवाळीच आहे. त्यामुळे प्रत्येकाची अपेक्षा ही असतेच. त्यामुळे बघा, आईची माया किती वेगळी असते. आईची माया सगळ्यांपेक्षा अलग असते. त्याच्यामुळे आई बघा कशी आपल्या मुलाला विनंती करते की आपल्या ताईला घेऊन ये. ती ह्या गीतातून इतके छान सादरीकरण करते की आपली ताई घरी कशी येते या व्हिडिओमध्ये बघा. आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करायला विसरू नका. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा सण 2 दिवसावर राहिला, कधी जाशील राघू माझ्या मैनाला आणायला, कधी जाशील राघू सांग मैनाला आणायला. दिवाळीचा सण मी साखर आणि ते, दिवाळीचा सण मी तर साखर आणि ती, जाय रे राघू मैनाला मूळ मी तर करीते विनंती, जाय राघू मैनाला मूळ मी तर विनंती करीती. दिवाळीचा सण मी तर आणि ते रे गुळ, दिवाळीचा सण मी तर आणि ते गुळ, जाय पटकन राघू माझ्या मयनाला मूळ, जा रे पटकन राघू माझ्या मयनाला मूळ. दिवाळीचा सण मी तर आणि ते गरवा, दिवाळीचा सण मी तर आणि ते गरवा, बोलती ग मैना माझी मोळ येते केव्हा, बोलती ग मैना माझी मोळ येते केव्हा.
दिवाळीचा सण मी आणील केशर, दिवाळीचा सण मी आणील केशर. मैना माझी मुरळ्यासाठी विचक्रा घाली ती बाहेर. मैना माझी मुरळ्यासाठी चक्रा घाली ती बाहेर. दिवाळीचा सण कधी येईल मुराळी, दिवाळीचा सण कधी येईल मुराळी. वाट पाहती ग मैना सकाळी सकाळी, वाट पाहती ग मैना सकाळी सकाळी. दिवाळीचा सण येतो बाई असा कसा, दिवाळीचा सण येतो बाई असा कसा. लेकी वाडीला ग दोन दिवसाचा विसावा, लेकी वाडीला ग दोन दिवसाचा विसावा. दिवाळीचा सण आणते ग साडी चोळी, दिवाळीचा सण आणते मी ग साडी चोळी. जाय रे राघू पटकन माझ्या मैनाला मुराळी, जाय रे पटकन राघू माझ्या मैनाला मुराळी. दिवाळीचा सण दोन दिवसाचा विसावा, दिवाळीचा सण दोन दिवसाचा विसावा. सगळ्यांची रे इच्छा पूर्ण कर बर का देवा, सगळ्यांची रे इच्छा पूर्ण कर बर का देवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा, पण तसेच खरंच शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.